नगर जिल्ह्यामधील आणखी एक धरण कोरडं पडल्याची माहिती समोर येते. वैजापूर तालुक्यामधील दहेगाव बोर धरण कोरडं पडलेलं आहे. sambhajinagar जिल्ह्यामधील धरणं आता तळ गाठताना पाहायला मिळते. sambhajinagar जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अधिकच गंभीर होत चाललाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन झिरे यांनी.
marathwada त सध्या भीषण दुष्काळ आहे आणि त्यातल्या आता छत्रपती sambhajinagarचा जर विचार आपण केला तर अनेक प्रकल्प सध्या कोरडे ठाक पडलेले आहे, तर उरलेले प्रकल्प देखील आता कोरडे पडण्याच्या मार्गावर आहे. अशाच एक प्रकल्पाचा आपण सकाळी पाहिलं, वैजापूरचा नारंगी प्रकल्प हा कोरडा पडलाय. त्यानंतर आता वैजापूरमधलाच दुसरा एक प्रकल्प आहे बोर दहेगाव. आपण पाहू शकतो की हा धरण आहे बोर दहेगाव या ठिकाणचा आणि अशा पद्धतीचा कोरडा ठाक हा धरण पडलेला आहे. अशा भेगा या जमिनीला धरणाच्या पडलेला आहे. आपण स्पष्टपणे पाहू शकतात की थेंबभर पाणी देखील या तलावामध्ये आज घडीला राहिलेलं नाही. या तलावावरती जवळपास हजारो हेक्टर जमीन अवलंबून आहे, शेती अवलंबून आहे. त्याचबरोबर अनेक गावातील हजारो लोक या धरणावर अवलंबून आहे. तरी देखील आज या धरणामध्ये थेंबभर पाणी नाहीये. टँकर सुरू आहेत, मात्र मुबलक पाणी या ठिकाणी नागरिकांना मिळत नाहीये. अशी एकंदरीत परिस्थिती या संपूर्ण तालुक्याची झालेली आहे. एकंदरीत marathwadyaचीच म्हणता येईल. मात्र.